तीर्थक्षेत्र आळंदीत पद्मावती रस्त्यावर डंपर व दुचाकीचा अपघात झाला. यामध्ये डंपरचे चाक महिलेच्या अंगावरून गेल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. आळंदीतील पद्मावती रस्त्यावरील ओम गुरुदेव मंगल कार्यालयाजवळ शनिवारी दहा तारखेला सकाळी ही घटना घडली. प्रीती योगेश धुमाळ वय वर्ष बत्तीस असे अपघातात मृत पावलेल्या महिलेचे नाव आहे. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार प्रीती धुमाळ पद्मावती रस्त्याने आपल्या मुलासह दुचाकीने प्रवास करत होत्या. मात्र ओम गुरुदेव मंगल कार्यालयाजवळ अपघातात डंपरचे चाक त्यांच्या डोक्यावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. सुदैवाने त्यांच्यासोबत असलेला चिमुकला बचावला आहे. संबंधित महिला येथील चाकण रोडवरील इंद्रायणी हॉस्पिटलमध्ये कर्मचारी म्हणून काम करत होत्या. त्यांच्या पाठीमागे पती व दोन लहान मुले आहेत. दरम्यान आळंदी शहरात सकाळी सात ते रात्री दहा पर्यंत जड वाहनास प्रवेश बंदी असतानाही जड वाहने बिनधास्तपणे ये जा करत असल्याचे चित्र दिसत आहे. मागील काही दिवसांपूर्वी याच परिसरात अवजड वाहनाखाली जाऊन दोन जणांचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे आळंदी शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.